आहे धपाटे. तर आपलं रात्रीचं बेसन आहे ना, हे बेसन केलेलं उरलेलं आहे, तर ह्या बेसनापासून धपाटे बनवणार आहे. तर यामध्ये एक चाळणला थोडंसं कमी गव्हाचं पीठ आणि थोडंसं जास्त ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि बेसन टाकायचं, बेसन पीठ नसलं तर थोडंसं बेसन टाकून घ्यायचं आहे. पण आता मी बनवलेलं बेसन पीठ आहे त्यामुळे त्या बेसनाचेच बनवायचे आहेत. तर यामध्ये कांदा, कोथिंबीर टाकलेली आहे आणि इथं मी ओवा, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता हे मळून घेत आहे मी पीठ, बेसन पीठ टाकून घेत आहे. हे बेसन केलेलं टाकून घेतलेलं आहे. यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे आणि ते वाटण आता थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे घट्टसर. चवीनुसार मीठ, हळद टाकलेली आहे आणि आता हे पीठ मळून घेते. धपाट्यामध्ये कांदा थोडासा जास्त आवडतो, त्यामुळे मी थोडासा जास्त टाकलेला आहे कांदा. एक जीव आता करून घेते आणि धपाटे एक 2-3 मिनिट ठेवून धपाटे करायला घेणार आहे. थोडी कोथिंबीर परत टाकलेली आहे आणि असे थापून घेत आहे आता छान धपाटे गरमागरम खाण्यासाठी करायचे आहेत. सकाळ सकाळ चाललेत आज धपाट्याचा बेत. तर पलटी करून घेते, दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं आहे आणि हे धपाटे थापून घेते, पातळ छान थापून घ्यायचे म्हणजे खायला छान लागतात, खुसखुशीत होतात, भाजतात पण छान. पौष्टिक असा आहार, दुसरं मॅगी हे खाण्यापेक्षा पौष्टिक असे. आणि रात्रीचं बेसन पण कारणाला लागलेलं आहे आपलं, असं खाऊशी नाही वाटत शिळं, म्हणून असे पटकन सकाळ सकाळच बनवायला घेतलेले आहेत. परत लय उशीर झाल्या मग नाही शिळं काही करत नाही मग मी परत शिळ्याचं. झालंय आपलं हे धपाटं थापून. गॅस कमी गॅस करूनच छान भाजून घ्यायचे, मोठा गॅस करून भाजायचे नाहीत, नाही तर मग कच्चावणी राहतात. वरून तर भाजलेले दिसतात पण कच्चावणी राहतात धपाटे. बाजूने छान असं धपाटं भाजून घेतलेलं आहे, खाण्यासाठी धपाटं तयार आहे. या खायला गरमागरम धपाटं. आणि हे दुसरं धपाटं टाकून घेतलेलं आहे.
या गरमागरम धपाटा खायला. सगळे धपाटे याच पद्धतीने करून घेते आता. हे पहिलं धपाटं झालेलं आहे, आता हे दुसरं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही पण या पद्धतीने पहा करा.
तर कधी बेसन राहिल्याशिवाय तर करून पहा याच पद्धतीने.